Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
एरंडोलीच्या दोघांविरुद्ध वीज चोरीबद्दल गुन्हा दाखल. हॉटेलमध्ये वीज चोरून वापरल्याप्रकरणी एरंडोली, तालुका मिरज येथील प्रसाद राजाराम चौगुले, वयवर्ष पंचेचाळीस व धन्यकुमार शांतीनाथ शेटे, वयवर्ष चाळीस, राहणार एरंडोली यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महेशकुमार श्रीरंग राऊत, सध्या राहणार विश्रामबाग, यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, प्रसाद चौगुले याचे मिरज ते सलगरे रस्त्यावर हॉटेल आहे. वीज मीटरमध्ये छेडछाड करून व तांत्रिक फेरफार करून एकोणतीस मार्च दोन हजार बावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस या काळात तीन हजार दोनशे चौसष्ट युनिट वीज चोरून वापरल्याचे निदर्शनास आले. एक्क्याऐंशी हजार तीनशे वीस रुपयांची वीज चोरी केल्याबद्दल महावितरणचे अधिकारी राऊत यांनी फिर्याद दिली आहे. एरंडोली येथीलच धन्यकुमार शेट्टी यांनी देखील वीज मीटरमध्ये छेडछाड करून फेरफार करून दोन हजार पाचशे चौदा युनिट वीज एकोणतीस मार्च दोन हजार बावीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत चोरून वापरल्याचे स्पष्ट झाले. चव्वेचाळीस हजार तीनशे पन्नास रुपयांची वीज चोरी केल्याबद्दल त्यांच्याविरुद्धही फिर्याद नोंदवण्यात आली आहे. चौगुले व शेटेंविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दोन्ही गुन्हे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहेत.